महायुती सरकारला प्रचंड बहुमत मिळवून देणाऱ्या लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक मोठी अपडेट समोर आली आहे. गेल्या काही दिवसापासून या योजनेच्या लाभार्थ्यांची पडताळणी होणार असल्याची चर्चा सुरू आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि माजी मंत्री आदिती तटकरे यांनी सरसकट पडताळणी करण्याचा सरकारचा कोणताही विचार नाही असे सांगितलं होतं. परंतु आता या योजनेच्या लाभार्थी असलेल्या प्रत्येक महिलेच्या घरी जाऊन पडताळणी केली जाणार असल्याची माहिती समोर येत आहे. तसेच या योजनेचा लाभ घेतलेल्या महिला अपात्र ठरल्या तर त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला जाण्याची देखील शक्यता आहे. ताज्या अपडेटनुसार लाडकी बहीण योजनेअंतर्गत सर्वसमावेशक पडताळणी मोहिमेचा भाग म्हणून राज्याच्या महिला व बालविकास विभागाचे अधिकारी लाभार्थ्यांची सादर केलेल्या कागदपत्रांची उलट तपासणी करतील, लाभार्थ्यांच्या घराला प्रत्यक्ष भेटी देतील आणि संपूर्ण डाटा मॅचिंग करतील. एवढंच नाही तर खोटे दावे दाखल करणाऱ्यांविरुद्ध FIR दाखल करण्याचा प्रस्ताव देखील महिला आणि बालविकास विभागाकडून देण्यात आला आहे. अपात्र ठरलेल्या महिलांनी चुकीच्या पद्धतीने मिळवलेला लाभ परत करण्याचा पर्याय देखील देण्यात येणार आहे. टाइम्स ऑफ इंडियाने या संदर्भात वृत्त दिले आहे. या वृत्तामध्ये WCD विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितले की पडताळणी मोहीम महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यात राबवली जाणार आहे. जिल्हा आणि विभागीय स्तरावर कागदपत्रांची तपासणी केली जाईल. विभागाला या योजनेत लाभार्थीबद्दल 200हून अधिक तक्रारी प्राप्त झाल्या आहेत. त्यामुळे राज्यात मंजूर झालेल्या एकूण 2.5 कोटी अर्जांपैकी 1% म्हणजेच 2.5 लाख अर्जांची तपासणी करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या व्यापक कामासाठी 2 ते 3 महिने लागतील अशी अपेक्षा आहे. अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार या पडताळणी मोहिमेचा उद्देश योजनेतील पारदर्शकता सुनिश्चित करणे आणि अपात्र दावे दूर करणे हा आहे. लाभार्थ्यांनी योजनेतून बाहेर पडण्याचा पर्याय देण्यात येणार आहे. त्यासाठी स्वतंत्र सरकारी ठराव यापूर्वीच जारी करण्यात आला आहे. तसेच WCD विभागाने नागरिकांना खोटे दावे दाखल करणाऱ्यांविरुद्ध तक्रार करण्याचे आवाहन केले आहे, जेणेकरून त्यांच्या विरोधात कारवाई करता येईल. पुणे जिल्ह्यात राज्यात सर्वाधिक म्हणजेच 20,80,000 लाभार्थी आहेत. राज्य निवडणूक जाहीर होण्यापूर्वीच तब्बल 12,044 अर्ज आले होते आणि त्याचे मूल्यांकन सुरू होते. 9 डिसेंबर रोजी यापैकी सुमारे 9,814 अर्ज अपूर्ण कागदपत्रांसाठी नाकारण्यात आले होते असे WCD अधिकाऱ्यांनी सांगितले. प्राप्त झालेल्या आणखी 69,175 फॉर्ममध्ये आधार कार्ड सीडिंग नाही आणि ते क्लिअर करण्यात आले नाहीत. जिल्ह्यात एकूण 21,11,946 अर्ज आले होते. त्यापैकी 20,84,364 अर्ज स्वीकारण्यात आले होते. लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांचा तपशील पुढीलप्रमाणे. राज्यात प्राप्त झालेले अर्ज 2 कोटी 60 लाख, एकूण मंजूर लाभार्थ्यांची संख्या 2 कोटी 50 लाख, आधार सीडिंगसाठी अर्ज प्रलंबित 16 लाख, पैसे मिळालेल्या लाभार्थ्यांची अंतिम संख्या 2 करोड 30 लाख, मतदानाआधी वितरित करण्यात आलेली रक्कम 17,000 कोटी.
छाननी बाकी असलेली कागदपत्रे 2.5 लाख. तर मग पाहूया की तक्रारी जर नेमके प्राप्त झाल्या तर त्याची नेमकी पडताळणी आहे ती कशा प्रकारे केली जाईल. तक्रार प्राप्त झालेल्या अर्जदारांचे ओळखपत्र आणि उत्पन्नाचे पुरावे यासारख्या कागदपत्रांची कठोर तपासणी केली जाईल. अधिकारी घरोघरी भेट देतील आणि मुलाखती आणि सर्वेक्षणाद्वारे दाव्याची पडताळणी करतील. हेल्पलाईन, ऑनलाईन पोर्टलद्वारे किंवा फील्ड एजंटद्वारे नागरिक अशा फसवणूक तक्रार नोंदवू शकतात. हे सगळं पाहिल्यानंतर आता सगळ्यांना प्रश्न पडतो की नेमका डिसेंबरचा जो हप्ता आहे तो कधी येणार. WCD अधिकाऱ्यांनी सांगितले की नवीन महिला व बालकल्याण मंत्र्यांची नियुक्ती झाल्यानंतर डिसेंबरचा हप्ता जारी केला जाईल. महायुतीने वाढीव अनुदान जाहीर केल्याने त्या संदर्भात नव्या मंत्र्यांना सूचना द्याव्या लागतील. मंत्र्यांनी सूचना केल्यानंतर GR जारी केला जाईल. नंतर वाढीव रक्कम डिसेंबर किंवा जानेवारीपासून वितरित करायची की नाही हे पहिल्या मंत्रिमंडळ बैठकीत ठरवले जाईल आणि त्यानंतर एक GR जारी केला जाईल. शिवाय विधानसभेच्या हिवाळी अधिवेशनात पुरवणी अर्थसंकल्प सादर करावा लागेल किंवा तो जारी करावा लागेल असंही ते म्हणाले. तर आपण या सगळ्या व्हिडिओचा जर विचार केला तर त्यांनी स्पष्ट सांगितलं आहे की जी आहे ती पडताळणी होणार आहे आणि जी पडताळणी जी आहे ती किती लोकांची होणार आहे ते देखील या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं. तर आता पाहावं लागेल की किती अर्ज बाद होतात आहेत, की किती लोकांच्यावर FIR खरंच दाखल केली जाते आहे का, किंवा काय नेमकं स्टेटस आहे ते भविष्यात आपल्याला या ठिकाणी कळेलच. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की डिसेंबर महिन्याचा लाडकी बहीण योजनेचा हप्ता नक्की कधी येईल, आता त्यासाठी आपल्याला वाट पाहावी लागेल. आणि त्या देखील त्यांनी सांगितले की जेव्हा नवीन महिला व बालकल्याण मंत्र्यांची नियुक्ती होईल त्यानंतरच पुढची जी काही सूत्र आहे ती जे त्या ठिकाणी चालू होतील. तर अशाच नवीन नवीन व्हिडिओ जाणून घेण्यासाठी आणि अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.